मी तीन बारा दोन हजार चोवीसपासून आज आठवा नववा दिवस आहे. मूळ माझ्या ज्या मागण्या होत्या दोन वर्षापासून, मूळ बेस इथलाच होता. त्यातल्या काय मुद्द्याच्या आपणाला कागदपत्र उद्या दोन वाजेपर्यंत आणि भ्रष्टाचाराच्या बाबतीत ते गटार बांधकाम त्या बाबतीत उद्या दोन वाजेपर्यंत स्वतःहून पाहणी करून त्याचा अहवाल आणि त्यावेळेस कारवाई आहे. आणि काय मुद्दे आपणाला घेतलेले होते ते उद्या आपणाला दोन वाजेपर्यंत आपणाला देत आहेत, लेखी त्यांनी लेख देत आहेत आता. म्हणजे त्या पत्राच्या आपल्या ज्या काय मागण्या मागण्या होत्या त्यातल्या काय सत्तर टक्के मागण्या उद्याच्या दोनच्या दोन तारीख दोन उद्या दोन वाजेपर्यंत ते सॉल्व करीत आहेत. आणि त्याच बेसवर आम्ही बार्शीचे D S P Dhanwade साहेब, वायरा वायरा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मोरे साहेब, तुमच्या सगळ्याच्या समवेत मी आमरण उपोषणास सोडित आहे.
उपोषणकर्ते संपतराव धेंडे यांनी नगरपालिकेच्या नगरपंचायतीकडे ज्या मागण्या केल्या होत्या त्या मागण्याच्या अनुषंगाने त्यांचं जे उपोषण होतं ते सोडवण्यासाठी आम्ही प्रशासनाच्या वतीनं माननीय D Y S P नालकुल साहेब, माननीय पोलीस निरीक्षक मोरे साहेब आणि मी नगरपंचायत मुख्याधिकारी या नात्याने आम्ही त्यांना विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन त्यांनीसुद्धा सकारात्मक प्रतिसाद देऊन जी कर्मचाऱ्यांची व्यक्तिगत माहिती आहे ती सोडून बाकीची सर्व माहिती देण्याबाबत आम्हीही त्यांना तसं विनंती केली आणि त्यांनी त्या विनंतीला मान देऊन तसा पर्सनल माहिती सोडून बाकी सगळी माहिती त्यांना देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याला ते त्यांची मान्यता आहे.
सगळी माहिती सगळी माहिती म्हणजे दोन मुद्दे आम्हाला.
तीन त्यांचे तीन महत्त्वाचे मुद्दे होते. ग्रामपंचायतकालीन झालेली विकास कामे, नगरपंचायतकालीन झालेली विकास कामे, त्याच्यानंतर इथं जे आस्थापनावरचा समावेशनाचा विषय, असे महत्त्वाचे तीन मुद्दे त्यांचे आहेत की ज्याच्यामध्ये बाकीचे मुद्दे उपघटक त्याच्यामध्ये निर्माण होतात. मग ते संपूर्ण उपघटक जे आहेत त्या अनुषंगाने एक ते पाच मुद्दे बनवलेले आहेत. त्यांचा ब्रीफ जो आहे संक्षिप्त आम्ही त्यांना आता त्याचं उत्तर देतो आहोत आणि त्या संक्षिप्त उत्तराच्या अनुषंगाने डिटेल्स उद्यापासून त्याची आम्ही कार्यवाही सुरू करू.
दाद्या.
हो, घ्या की.